नमस्कार. नमस्कार मित्रांनो, आजचा विषय खूपच महत्त्वाचा आहे आणि तो विषय ऐकणं म्हणजे मित्रांनो तुमच्या लाईफमध्ये एक चांगला बदल घडल्यागत आहे. ओके मित्रांनो, पहा की आपण सगळी लोक नक्की जगतो कशासाठी हे आपण एक उत्तर शोधलं पाहिजे. कारण की मी आज मार्केटमध्ये गेले 12 वर्ष झालं बघतोय, मार्केटमध्ये जगत असताना मित्रांनो काय होतं की आपण कशा पद्धतीने जगतोय हे खूप गरजेचं आहे मित्रांनो. म्हणजे काय, कशासाठी जगतोय हे पण खूप गरजेचं आहे मित्रांनो. जसं की पहा, आपण व्यक्ती शिक्षण घेत असतो, कुठंतरी काम करत असतो किंवा कामामध्ये आपले धडपड चालू असते. मग हे सगळं काही चालू असतं मित्रांनो. एखादं घर घेण्याचं स्वप्न असतं, एखादी गाडी घेण्याचं स्वप्न असतं, चांगले कपडे घेण्याचं, चांगलं बूट, मोबाईल, चांगलं म्हणजे हे फिरायचं स्वप्न असतं. पण मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं दुर्लक्ष होतं ते होतं मित्रांनो, आपण नक्की हे सगळं करतो कशासाठी? तर मित्रांनो एक चांगलं जेवण करण्यासाठी करत असतो, एक चांगलं खाणं मिळण्यासाठी करत असतो किंवा त्यासाठी पळायसाठी करत असतो. म्हणजेच काय, आपलं जे हे शरीर आहे मित्रांनो, या शरीरासाठी करत असतो. पण पहा, मार्केटमध्ये मी गेले बघतोय, जिथं पेशंटचा पण मी काही लोकांचा स्टडी केलेला आहे, जनरल लोकांचा पण स्टडी केलेला आहे, काम करत असणाऱ्या लोकांचा पण स्टडी केलेला आहे, बिझनेसवाल्या लोकांचा पण स्टडी केलेला आहे. तर एकच गोष्ट मला काय झालेली आहे त्यांच्यामध्ये जाणवून आलेली आहे, आणि ती गोष्ट म्हणजे एवढं सगळं करण्यासाठी आवश्यक असणारा जे हे शरीर आहे मित्रांनो, ह्या शरीराला काय करतात ते लोक तर व्यवस्थित अन्न देत नाहीत आणि ती वेळेवर अन्न देत नाहीत. लक्षात घ्या, आपण काही करा जगामध्ये, पण लक्षात घ्या, शरीराला अन्न हे वेळेत गेलं पाहिजे, शरीराला अन्न हे चांगलं सात्विक शाकाहारी गेलं पाहिजे, शरीराला अन्न मित्रांनो चावून गेलं पाहिजे किंवा शरीराला अन्न मित्रांनो हे एक घाण नसलं पाहिजे. म्हणजे काय, उदाहरणार्थ मी तुम्हाला काय उदाहरणं द्यायला चालू करतो. जसं की कोल्ड्रिंक्स मित्रांनो शरीरासाठी सगळ्यात वाईट आहेत. त्याच्यानंतर बेकरी पदार्थ हेही शरीरासाठी वाईट आहेत. जास्त तळलेले पदार्थ किंवा जास्त वेळा तळलेले पदार्थ हे दोन्ही गोष्टी मित्रांनो शरीरासाठी घातक आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो अवेळी जेवण हेही घातक आहे. तर मित्रांनो मग अशा वेळेस तुम्ही मी काय केलं पाहिजे, एक योग्य वेळेला जेवण केलं पाहिजे, योग्य वेळेला मित्रांनो काय केलं पाहिजे, अन्न खाल्लं पाहिजे, चांगलं पाणी पिलं पाहिजे मित्रांनो, या गोष्टी केल्याच पाहिजे. कारण काय होतं की मी ज्यावेळेस एखाद्या पेशंटकडे जातो त्यावेळेस काय उदाहरणं देतो तुम्हाला, उदाहरण खूपच महत्त्वाचं असतं ऐकणं. तर पहा, ज्यावेळेस मी एखाद्याच्या घरी जातो, एखादा पेशंट बघतो आणि त्या पेशंटला ज्यावेळेस जेवणाचं विचारतो मित्रांनो, त्यावेळेस लक्षात येत असतं की एखादा पेशंट जे आहे, म्हणजे जसं की एक लेडीज पेशंटबद्दल मी तुम्हाला माहिती देतो.
तर त्या लेडीजला मी म्हणलं, तुम्हाला एवढं गुडघं दुखतायत, रक्ताचा त्रास आहे, अशक्तपणा येतोय, चक्कर येतोय, गुडघे दुखतात, कंबर दुखतात, तर मग तुम्ही जेवण किती वाजता करता? तर त्यांचं जेवणाचं काय फिक्स नसतं. सकाळी चहा पिला की मग डायरेक्ट संध्याकाळी म्हणलं तर कधी संध्याकाळी जेवण, कधी दुपारी 3 वाजता जेवण, कधी 12 वाजता जेवण. बरं, जेवणामध्ये कधी कधी चहा बिस्किटं खाणार. त्याच्यानंतर मित्रांनो असं की जेवणामध्ये कधी कधी उपवास धरणार. मग ह्या जी गोष्टी आहेत ह्या चुकतात, लक्षात घ्या. कारण की जसं की मित्रांनो एक गाडी चालण्यासाठी पेट्रोलची गरज आहे, जसं की CNGची गरज आहे, डिझेलची गरज आहे. मग मित्रांनो हे शरीर जर चालवायचं असेल दिवसभरामध्ये तर यालाही एक चांगल्या अन्नाची गरज आहे, चांगल्या पाण्याची गरज आहे मित्रांनो. आणि ह्याच गोष्टी नेमक्या त्या पेशंटकडून होत नाहीत, हे मी आत्तापर्यंत जाणून घेतलेलं आहे, लक्षात घ्या. मग मी त्यांना विचारलं की तुम्हाला जर एवढं सगळं होतंय तर मग तुम्ही जेवण का वेळेवर करत नाही? तर त्यांची इच्छा होत नाही. मित्रांनो जेवण करण्यासाठी इच्छा नसते मित्रांनो. शरीराला जर भूक लागले तर मित्रांनो त्या त्या वेळेस जेवण करणं खूप गरजेचं आहे. मग त्यांना मी विचारलं की तुम्हाला अजून काय काय प्रॉब्लेम होत आहेत, तर मित्रांनो लक्षात आलं की अन्नच न खाल्ल्यामुळं, भूकच न लागल्यामुळं मित्रांनो रक्त कमी आहे, पचनाचा प्रॉब्लेम होतोय, हे छातीमध्ये जळजळ होते, अशक्तपणा आल्यागत होतं. ह्या जी गोष्टी आहेत ह्या कॉमन आहेत आणि ह्याला सगळ्याला कारण आहे मित्रांनो वेळेवर जेवण न करणं किंवा चांगलं जेवण न करणं. उदाहरणार्थ सकाळी उठल्यानंतर त्या काय करतायत, चहा पित आहेत. म्हणजे त्यांचा दिवस असा आहे की त्यांनी मला सांगितलं की मला चहा पिल्याशिवाय पुढचा दिवसच जात नाही. म्हणजे काय मित्रांनो की तुम्ही लक्षात घ्या, अशी जी पेशंट असतात ही पेशंट कुठल्याही डॉक्टरच्यानं बरे होत नसतात. ह्या जगातील कुठल्याही डॉक्टर आणा, कुठलीही औषधं आणा, तरीही मित्रांनो ती पेशंट कधीही बरं होणार नाही. लक्षात घ्या, कधीही बरं होणार नाही. कारण की वेळेवर जेवण गरजेचं आहे, वेळेवर अन्न गरजेचं आहे आणि जेवण चावून खाणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ मी काय झालं, एका कष्ट करणाऱ्या व्यक्तीकडे गेलो होतो, जो व्यक्ती भरपूर कष्ट करायचा. पण मित्रांनो ही घटना आहे साताऱ्यातली. तर ती व्यक्ती दररोज सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत अगदी काम करत असायचा. मग मित्रांनो त्यांना विचारलं तुमचे जेवण किती वाजता असतं, तर सकाळी एकदा 9 वाजता असतं, दुपारी 2 वाजता असतं आणि संध्याकाळी 7 वाजता ते 8 वाजता जेवण असतं मित्रांनो. मग म्हणलं जेवण किती वेळात करता, तर मित्रांनो त्यांनी सांगितलं मी 2च मिनिटामध्ये, कधी कधी 5 मिनिटामध्ये मिनिटामध्ये जेवण करतो. म्हणजे मित्रांनो काय आहे की ती जेवण चावून खात नाही आहेत, लक्षात घ्या. जेवण वेळेवर करणं तर गरजेचं आहे, पण जेवण चावून खाणं सुद्धा गरजेचं आहे मित्रांनो. कारण की आपल्या शरीरामध्ये जे जीवाणू बघायला गेलं तर अगदी केसाच्याही बारीक जीवाणू असतात मित्रांनो. केसापेक्षाही अगदी 100 पट बारीक जीवाणू असतात आणि ते जीवाणू काय करत असतात, आपल्या शरीरामध्ये अन्न पचवायचं काम करत असतात. मग मला सांगा, तुम्ही जर जे जसं खाल्लंय ते असंच जर पोटामध्ये राहिलं तर मला सांगा की तुमचं जे जेवण आहे ते जेवण पचणार आहे का पोटामध्ये? नाही पचणार. म्हणून तर त्यांना गॅस्ट्रिकसारखी समस्या झाली. त्यांना काही जरी खाल्लं तर ते पचना असं झालं, कारण की त्यांच्या शरीरातले जीवाणू पूर्णपणे संपून गेले. बरं, मग मी त्यांना विचारलं, सर तुम्ही जे हे काम करताय दिवसभर ह्याच्यामध्ये पाणी कसलं पिताय? खूप महत्त्वाचं असतं, पाणी कसलं पिताय. तर मित्रांनो त्यांनी सांगितलं की ज्यावेळेस आपण जार मागवतो का नाही, जारमधलं अतिशय थंड पाणी पिताय. मित्रांनो अतिशय थंड पाणी हे गटागटा पिणं हेही मित्रांनो चुकतं, कारण की जास्त थंड पाणी पिऊ नये. एक नॉर्मल टेम्परेचरचं गार पाणी जरी पिलं तरी चालतं, पण जास्त गार असणं सुद्धा मित्रांनो काय आहे, चुकीचं आहे. मग झालं काय मित्रांनो, जर जीवाणू संपले तर मला सांगा कुठल्याही पद्धतीचे औषधही त्या ठिकाणी कामी येणार नाही. लक्षात घ्या, कितीही चांगली औषधं असतील तरीही कामी येणार नाहीत, लक्षात घ्या. मग त्यांना अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची म्हणल्यानंतर की त्यांना जेवणाचं झालं, पाण्याचं झालं, टायमिंगचं झालं मित्रांनो, आणि त्याच्यानंतर जेवणामध्ये किती पाणी पिता हे एक विचारलं. मित्रांनो अक्षरशः त्यांना सांगितलं, मी 0.75 लिटर पाणी जेवण झाल्या झाल्या लगेचच पितो. बघा, जेवण झालं की लगेच तांब्या घेणार आणि पाणी पिणार. मित्रांनो ही एक सवय खूप घातक आहे. तुम्ही वातवाले असो, पित्तवाले असो किंवा कफवाले असो, मित्रांनो गरज असेल तेवढंच पाणी प्यायचं, म्हणजे 4 घोट 5 घोट एवढंच पाणी प्यायचं, अन्यथा तुम्हाला कॅन्सरसारखा आजार सुद्धा व्हायला कारणीभूत हे जेवणानंतरचं पाणी आहे. म्हणजे तुम्ही शाकाहारी आहे का महत्त्वाचं नाही, मांसाहारी आहे का हे महत्त्वाचं नाही, तर जेवण वेळेवर करणं महत्त्वाचं आहे, जेवण चावून करणं गरजेचं आहे आणि जेवणामध्ये जास्त पाणी पिणं गरजेचं नाही आहे मित्रांनो. तर चला, आजचा विषय जेवणावर होता. तर मग मित्रांनो तुम्ही म्हणाल की मग सर जेवण किती वेळात केलं पाहिजे, तर जेवण सकाळी 7 वाजल्यापासून 10 वाजायच्या आतच केलं पाहिजे, हा सकाळचा टायमिंग आहे. दुपारी साधारण 2, 3, 4 वाजेपर्यंत तुम्ही नाश्ता जेवण केलं तरी चालेल. एखादा व्यक्ती जास्त कष्ट करतोय तर जास्त जेवण केलं तरी चालेल. आणि संध्याकाळी 6, 7 जास्तीत जास्त 8 वाजेपर्यंत तुम्ही जेवण केलं पाहिजे. ओके, त्याच्यानंतर जेवण चावून खाल्लं पाहिजे, हेही खूप गरजेचं आहे. आणि जेवण मित्रांनो सात्विक असलं पाहिजे, म्हणजे काय, जास्त जड नको, जसं की उपाशीपोटी चहा घेणं, कोल्ड्रिंक्स घेणं, त्याच्यानंतर जसं बेकरी पदार्थ घेणं, साबुदाणा खाणं, जास्त पोहे खाणं, जास्त मटणं खाणं हे नसलं पाहिजे मित्रांनो. ही गोष्ट समजून घेऊयात. आणि कुठल्याही आजारी पेशंटनी ही जी सांगितलेली कारणं आहेत, हा व्हिडिओ 2-2 4-4 वेळा बघा आणि आपल्या जेवणामध्ये नक्की सुधार करा. कारण की नॅचरोपॅथीमध्ये, आयुर्वेदामध्ये जेवणाला औषध म्हटलं गेलं आहे मित्रांनो. आणि हे औषधच जर डेली तुम्ही व्यवस्थित नाही घेतलं तर तुमचं शरीर हे बिघडणार आहे, हे फ्युअल बिघडणार आहे आणि मित्रांनो तुमची गाडी हळूहळू बंद पडणार आहे, खराब होणार आहे, म्हणजे तुमचं शरीर खराब होणार आहे. ओके, तर चला जास्त वेळ न घेता हा व्हिडिओ इथंच संपूयात. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अधिक माहितीसाठी खालील दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क करा. धन्यवाद.